सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक एकोणवीस. श्लोक पाहूयात. य एनं वेत्ति हन्तारं यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते नायं हन्ति न हन्यते. श्लोकाचा अर्थ पाहूयात. य म्हणजे जो कोणी, एनम म्हणजे याला, वेत्ती म्हणजे जाणतो, हंतारम म्हणजे हत्या करणारा, यह म्हणजे जो कोणी, च म्हणजे सुद्धा, एनम म्हणजे याला, मन्यते म्हणजे मानतो, हतम म्हणजे मारला गेलेला, उभौ म्हणजे दोघे, तौ म्हणजे ते दोघे, न म्हणजे कधीच नाही, विजानीतः म्हणजे जाणतात, अयम म्हणजे हे, हंती म्हणजे मारतो, न म्हणजे नाही, हन्यते म्हणजे मारला जातो. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, जो या आत्म्याला मारणारा असे समजतो तसेच जो हा आत्मा मेला असे मानतो ते दोघेही अज्ञानी आहेत. कारण हा आत्मा वास्तविक पाहता कोणाला मारीत नाही आणि कोणाकडून मारलाही जात नाही. आता आपण हा श्लोक समजून घेऊयात. भगवंत पुढे सांगतात की जो या आत्म्याला मारणारा असे समजतो तसेच जो हा आत्मा मेला असे समजतो ते दोघेही अज्ञानी आहेत. कारण हा आत्मा वास्तविक पाहता कोणाला मारत नाही आणि कोणाकडून मारलाही जात नाही. हा भगवद्गीतेतील अतिशय सुंदर श्लोक आहे. भगवंत सांगतात की हे आत्मतत्व कोणाला मारत नाही आणि कोणाकडून मारलेही जात नाही. हे अविनाशी तत्व शक्ती स्वरूप आहे. शक्ती कधीही नष्ट होत नाही, ती फक्त स्वरूप बदलते. भगवंत म्हणतात देहाभिमान बाळगणे बरोबर नाही. मी त्यांना मारेल किंवा ते मला मारतील असे अर्जुनाचे विचार होते, परंतु त्यांना मार मारणारा अर्जुन फक्त निमित्त मात्र आहे. कारण ते कधी, कुठे व कसे मरतील हे आधीच निश्चित झाले आहे.
आपणही बरेचदा पाहतो, आपल्या जवळच्या व्यक्तींचा अपघात होतो किंवा अकाली मृत्यू होतो, तेव्हा आपल्याला वाटते की ती व्यक्ती त्या ठराविक वेळी त्या ठराविक ठिकाणी गेली नसती तर अशी अशुभ घटना घडली नसती. परंतु ती वेळ व ठिकाण हे आधीच निश्चित असते, त्यामुळे चिंता करू नये असे भगवंतांचे म्हणणे आहे. ज्याची हत्या होते किंवा ज्याची हत्या झाली असे समजले जाते ते शरीर असते, परंतु ही गोष्ट शरीराच्या हत्येला मुळीच उत्तेजना देत नाही. मा हिंस्यात सर्वाभूतानी म्हणजेच कोणाचीही हिंसा करू नका हा वैदिक आदेश आहे. तसेच जीवात्मा मारला जात नाही असे समजून पशुहत्येलाही प्रोत्साहन देता येत नाही. तसेच कोणाच्याही शरीराची अधिकाराविना हत्या करणे हे निंदनीय आणि दंडनीय आहे. कुरुक्षेत्रावरील युद्धामध्ये अर्जुनाला उगाचच नाही तर धर्मतत्वांकरिता हत्या करण्यास नियुक्त करण्यात आले होते. पुढील आणखी काही श्लोकांमध्ये जीवात्मा हा अत्यंत सूक्ष्म असल्याने भौतिक शस्त्राने त्याची हत्या करणे शक्य नाही आणि आध्यात्मिक स्वरूपामुळे तो मारला जात नाही हे भगवंत सांगतात. थोडक्यात या श्लोकाचा भावार्थ आपण समजू शकतो. आत्मा ना कधी मारतो ना तो मरण पावतो आणि जो असं समजतो तो अज्ञानात आहे. आपल्या आधुनिक जीवनात या श्लोकाचा काय उपयोग होऊ शकतो? तर जगात होणाऱ्या संघर्ष, मृत्यू, वेदना यांचा अनुभव शरीर घेत आहे, पण गीता सांगते तू शरीर नाहीस, तू आत्मा आहेस, अजर, अमर आणि अचल आहे. ही ओळखच आपल्याला भय, दुःख आणि मोह यापासून मुक्त करते. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.